आपलं सरकार पुन्हा आलं की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी देणार आहे. सात बारा कोरा करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून करायचं आपण ठरवलं आहे.
आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. महाराष्ट्रातील शेतकरी नव्या सरकारकडे डोळे लावून बसलेला अध्यक्ष महोदय, आज जरी कर्जमाफी करतो म्हटलं तीन लाख रुपयापर्यंतचा तरी चाळीस हजार कोटी रुपये यासाठी लागणार आहे.
तर सगळं शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कारण आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय. आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत, की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत.
आपल्याही जाहीरनाम्यामध्ये आणि आपल्याही भाषणामध्ये निवडणुकीच्या आपण कर्जमाफीची घोषणा केलेली होती. तर मला अपेक्षित आहे की याच सदनामधून आपण सरसकट आणि मार्चपर्यंत या सगळ्या कर्जमाफीची आपण घोषणा करावी आणि ते पूर्ण करावी अशी अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो.
नानाभाऊ, कर्जमाफीच्या संदर्भात आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे सांगितलेलं आहे ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू, निश्चितपणे पूर्ण करू. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे जे सांगितलेलं आहे ते सगळं आम्ही पूर्ण करू आणि त्याच्यामध्ये कर्जमाफी आहे, त्याच्यामुळे ते देखील आम्ही पूर्ण करू. आपलं सरकार पुन्हा आलं की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी देणार आहे. सात बारा कोरा करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून करायचं आपण ठरवलं आहे.